नमस्कार मित्रो, सन्मान धन योजनेअंतर्गत या महिलांना आता 10,000 रुपये थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. तर मित्रो, कोणत्या महिलांना सन्मानधन योजनेअंतर्गत 10,000 रुपये दिले जाणार आहेत, काय नेमकी पात्रता आहे, अटी शर्ती काय आहेत, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्रो हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन अपडेट नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला तर मित्रो, पाहूयात सन्मानधन योजनेअंतर्गत कोणत्या महिलांना थेट 10,000 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत, काय नेमकी यासाठी पात्रता आहे, अटी शर्ती आहेत. मित्रो, 6 मार्च 2024 रोजी उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळांतर्गत राज्यातील नोंदणीकृत घरेलू कामगारांना मंडळाच्या निधीतून सन्मानधन योजनेअंतर्गत द्यावयाच्या आर्थिक सहाय्याबाबत. तर मित्रो, महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळामध्ये ज्या महिला कामगार आहेत, ज्या महिला कामगारांनी घरेलू कामगार म्हणून नोंदणी केलेली आहे, अशा महिलांना ह्या 10,000 रुपये सन्मानधन योजनेचा लाभ मिळणार आहे. तर शासन निर्णयामध्ये आपण पाहू शकता, तो महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळामध्ये नोंदणीकरिता महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण अधिनियम 2008च्या कलम 11 मध्ये वयाची 18 वर्ष पूर्ण केलेल्या परंतु 60 वर्ष पूर्ण केलेली नसतील अशी घरेलू कामगारांची वयोमर्यादा विहित केली आहे. आणि तरी सद्यस्थितीत शासन निर्णय उद्योग, ऊर्जा व कामगार विभाग दिनांक 8 ऑगस्ट 2014 व दिनांक 5/1/2023 व दिनांक 25/3/2023 अन्वये राबवण्यात आलेल्या सन्मानधन योजनेच्या धर्तीवर घरेलू कामगारांच्या सामाजिक व आर्थिक स्तर उंचावण्यासाठी सुधारित स्वरूपात सन्मानधन योजना 2022 राबवण्यासाठी प्रतिवर्षी दिनांक 31 डिसेंबर रोजी वयाची 55 वर्ष पूर्ण केलेल्या महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळातील जीवित नोंदणी पात्र घरेलू कामगारांना सन्मानधन योजना अंतर्गत लाभ देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आणि म्हणून मित्रांनो, हा शासनाने शासन निर्णय निर्गमित करून महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळातील जीवित नोंदणीकृत घरेलू कामगारांना 31 डिसेंबर रोजी ज्या महिलांचं 55 वर्ष पूर्ण झालेलं आहे अशा पात्र घरेलू कामगारांना महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाच्या निधीतून सन्मानधन योजना अंतर्गत रुपये 10,000 एवढी रक्कम खालील अटींच्या अधीन राहून थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये म्हणजे DBT द्वारे जमा करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. शासनाने यासाठी मित्रो मंजुरी दिलेली आहे. तर आता अटी शर्ती नेमक्या काय आहेत या ठिकाणी आपण पाहू शकता. तर नंबर 1 आहे, यापूर्वी ज्या लाभार्थ्यांनी सदर योजनेचा लाभ घेतला असेल ते सदर योजनेसाठी पात्र नसणार आहेत, म्हणजेच पात्र नसतील. त्यानंतर दुसऱ्या नंबरची अट आहे, लाभार्थ्यांना अर्थसहाय्य वितरित करण्यापूर्वी सदर लाभार्थी जीवित नोंदणीकृत व पात्र असल्याचे खात्री करून घेण्यात यावी, अशा प्रकारच्या सूचना देखील या शासन निर्णयाच्या माध्यमातून देण्यात आलेल्या आहेत. म्हणजेच मित्र हो, आपली जी नोंदणी आहे घरेलू कामगार म्हणून, ही नोंदणी आपली सक्रिय असणं गरजेचं आहे, तरच आपल्याला 10,000 रुपये सन्मानधन योजनेचा लाभ मिळणार आहे.
त्याचबरोबर मित्रो, अर्थसहाय्य तातडीने वाटप होण्याच्या दृष्टिकोनातून विकास आयुक्त असंघटित कामगार तथा सदस्य सचिव महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ यांनी कार्यपद्धतीबाबत आवश्यक ते आदेश निर्गमित करावेत अशा प्रकारच्या सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर सदर अर्थसहाय्याचे वाटप जलद गतीने होण्याच्या दृष्टिकोनातून व लाभार्थ्यांच्या सोयीच्या दृष्टिकोनातून कामगार आयुक्त कार्यालयाच्या जिल्हा कार्यालय प्रमुखामार्फत अर्थसहाय्याचे वाटप करण्यात यावे अशा प्रकारच्या सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाने या प्रयोजनासाठी प्रत्येक जिल्ह्याच्या मागणीप्रमाणे मंडळाचा निधी हस्तांतरित करावा. तसेच वरील कार्यपद्धतीप्रमाणे आर्थिक लाभ वाटप देण्याबाबतचे राज्य व जिल्हा स्तरावरचे नियंत्रण व समन्वय विकास आयुक्त असंघटित कामगार यांनी करावे अशा प्रकारच्या सूचना देखील या शासन निर्णयाच्या माध्यमातून देण्यात आलेल्या आहेत. तर मित्रो, अशा प्रकारे महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाअंतर्गत ज्या महिला कामगार आहेत ज्यांचं वय 55 वर्ष पूर्ण झालेले आहेत अशा नोंदणीकृत महिला घरेलू कामगारांना सन्मानधन योजनेअंतर्गत 10,000 रुपये थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. तर मित्रो, कोणत्या महिलांना सन्मानधन योजनेअंतर्गत 10,000 रुपयाचा लाभ मिळणार आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रो, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला तर भेटूयात पुढील नवीन अपडेटसह नवीन माहितीसह. धन्यवाद.